राज्यात विक्रमी दिव्यांगांचा 5% निधी वाटप केल्याबद्दल सरपंचाचा सत्कार. प्रहार दिव्यांग क्रांती, प्रहार जनशक्ती पक्ष व अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली यांच्या वतीने तळंदगे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री संदीप गीता अर्जुनराव पोळ यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावचे सरपंच श्री संदीप गीता अर्जुनराव पोळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श घडावा असा उपक्रम आपल्या तळंदगे ग्रामपंचायतीमध्ये राबवला. त्यांनी या उपक्रमाधी दिव्यांग बांधवांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विक्रमी असा निधी दिला. त्यांनी प्रत्येक दिव्यांग बांधवास 19,000 रुपयेपेक्षा जास्त निधी दिला. त्यांच्या या कर्तृत्वाचे दिव्यांग बांधवांच्याकडून तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष व अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली यांच्याकडून सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाच्या वेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे उत्तर कोल्हापूर उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांनी त्यांच्या कार्याची कौतुक करत त्यांनी दिव्यांगांसाठी जो निधी उपलब्ध करून दिला, असाच निधी प्रत्येक ग्रामपंचायतीने दिल्यास दिव्यांग बांधव हे आपल्या कर्तृत्वावर उभे राहू शकतात. त्यांनी केलेली सुरुवात ही इतर सर्वच ग्रामपंचायती यांना एक आदर्श असल्याचे म्हटले आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष शहाबुद्दीन घुडूभाई घुडू, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना उत्तर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, अखिल भारतीय मानवाधिकार संघटना दिल्ली व स्वराज्य ग्राहक न्याय न्यायनिवडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, मानवाधिकार संघटना ऑफिसर सचिव दादासो सुतार, पट्टण कोडोली शहर अध्यक्ष सागर वडगावे, रेंदाळ शहर अध्यक्ष जमीर माणकापुरे, पट्टण कोडोली शहर उपाध्यक्ष सुनील कांबळे, अशोक पाटील, सुधीर मासुर्ले, महावीर भोसले, संजय चव्हाण, बजरंग भोसले, प्रहार न्यूज संपादक श्री विकास गायकवाड इचलकरंजी, शहर अध्यक्ष अनिल विजयनगरे, कामगार संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दगडू कांबळे, उपाध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला.
आज तळंदगे गाव या ठिकाणी संदीप पोळ या सरपंच साहेब यांनी प्रत्येक दिव्यांगाला 19,000पेक्षा वर 5% या हिशोबानं निधी दिलेला आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या गावात निधी मिळाला आहे असं आम्हाला वाटतंय. कडवरती तर त्या ठिकाणी खरोखरच त्यांचं महाराष्ट्रात पहिल्यांदा निधी यांनी दिल्यासारखं वाटल्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार केला. प्रहार संघटना व ऑल इंडिया ह्युमन राईट मानव संघटना तिथं आम्ही हजर आहे आणि ह्या दोघांच्या वतीनं आम्ही यांचा सत्कार करत आहे. आणि प्रत्येक गावात, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जे हे ग्रामपंचायत असेल, अशाच पद्धतीनं आम्ही हिशोब घेऊन द्यावाची धाडस करणार पार संघटना व आपण मानवाधिकार.
असे.
नमस्कार, मी संदीप अर्जुनराव पोळ, लोकनियुक्त सरपंच तळंदगे. नुकतंच आपण दिव्यांग निधी वाटप केला आहे. तर तो दिव्यांग निधी प्रति दिव्यांग आपण 19,656 रुपये इतकी रक्कम आहे. शासनाच्या परिपत्रकाच्या अनुषंगाने दिव्यांगांना ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नाच्या 5% निधी हा देणं अपेक्षित आहे. तर आपण 5%च्या वरती जाऊन साधारण प्रत्येक दिव्यांगाला 19,656 रक्कम ही विक्रमी रक्कम आहे, मला सांगायला फार आनंद वाटतो. तर राज्यातल्या बऱ्याचशा भागातून मला याबाबत फोन आले आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा याबाबत मला फोनवरनं फार अभिनंदन आणि कौतुक सुद्धा केलं. तर एकूणच हे उत्पन्न वाढीमुळे हे शक्य झालं. ग्रामपंचायत तळंदगेची मी सरपंच म्हणून ज्यावेळेला पद स्वीकारलं, तदनंतर आपण ग्रामपंचायतीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढवलं. त्यामुळे दिव्यांगांच्या एकूण 5% रकमेत वाढ झाली आणि यापूर्वी जी रक्कम देण्यात येत होती त्या रकमेच्या जवळजवळ अडीच पट रक्कम आपण आता यंदा देऊ केली आणि 19,656 ही रक्कम दिव्यांगांची जी संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या माहितीस्तव संपूर्ण ग्रामपंचायतींमध्ये सर्वाधिक आहे. आणि ही सर्वच आम्ही दिलेली रक्कम आणि दिव्यांगांसाठी केलेली देण्यात आलेली हा जो निधी आहे तो इतर ग्रामपंचायतींना राज्यातल्या एक मार्गदर्शक ठरावा अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात दिव्यांग बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी मी स्वतः सरपंच या नात्याने कटिबद्ध आहे आणि दिव्यांग बांधवांशी संबंधित काम करणाऱ्या सर्व मार्गदर्शकांचं मार्गदर्शन घेऊन दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठीची नक्कीच मी मदत घेईन आणि त्यासाठी आपण कायमच कटिबद्ध राहू.